पेन्शनबाबत विकल्प देण्यापूर्वी प्रत्येकाने अभ्यास करावा असे प्रतिपादन गणेश देशमुख यांनी केले आहे.
राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातील नियोजन भवन आयोजित OPS, NPS व सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना संबंधी कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत जिल्ह्यातून कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यशाळेचं उद्घाटन अमृत नाटेकर, निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या हस्ते झालं. त्यांनी या कार्यशाळेचं महत्त्व सांगताना पेन्शन संबंधी विकल्प देण्याकरता कर्मचाऱ्यांच्या शंकांचं निरसन होण्यास मदत होईल आणि विकल्प देण्यासाठी निश्चित मदत होईल असं सांगून कार्यशाळा आयोजित केल्याबद्दल संघटनेचं कौतुक केलं.
योजना आणि NPS मध्ये सुद्धा ग्रॅच्युइटी. अदरवाईज NPS मध्ये या दोन्ही लाभ यापूर्वी नव्हते, आता ते लाभ आता आपल्याला मिळाले. त्यामुळं या राज्यातील कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक, या कर्मचाऱ्यांच्या मागण्यांच्या दृष्टिकोनातून संघटनात्मक ताकद हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. जे कर्मचारी विशेषतः आता नव्यानं लागले, जे NPS मधले आहेत किंवा अजूनही नव्यानं जे लोक येत आहेत, मी स्वतः 2042 पर्यंत शासकीय सेवेत आहे. 2010 साली मी आलो, मी NPS मध्ये, परंतु 2042 पर्यंत राज्य सरकारच्या समोर या कर्मचाऱ्यांच्या मागण्या मांडत असताना किंवा माझ्या वैयक्तिक हितासाठी मला संघटना टिकवणं हे मला आता सर्वात महत्त्वाचं वाटतं.
दरम्यान प्रमुख अतिथी कामगार संघटना संयुक्त कृती समितीचे सरचिटणीस अशोक इंदापुरे यांनी नवीन पेन्शन योजनेत अनेक त्रुटी असल्याचं संघटनेनं शासनाच्या निदर्शनास आणून दिलं. नोव्हेंबर 2005 नंतर शासन सेवेत लागलेल्या कर्मचाऱ्यांचे निधन झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना पेन्शन लागू करण्याचा निर्णय घ्यावा लागला. संघशक्तीच्या बळावर विश्वास ठेवा, एकजूट कायम ठेवा असं त्यांनी यावेळेस आवाहन केलं. जुन्या पेन्शन योजनेच्या धर्तीवर सामाजिक आणि आर्थिक सुरक्षेची हमी देणारी योजना महाराष्ट्र राज्यालाच नव्हे तर केंद्र शासनाला सुद्धा निर्णय घेण्यास भाग पाडेल असं आवर्जून त्यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान लेखाधिकारी राहुल सलगर यांनी जुन्या पेन्शन योजनेच्या तरतुदी सांगितल्या, तर उपकोषागार अधिकारी जयंत कुलकर्णी यांनी एकीकृत पेन्शन योजना व सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना यामध्ये तपशीलवार माहिती प्रेझेंटेशनद्वारा सांगितली. यावेळी सरचिटणीस अमृत कोकाटे, नरेश बोनाकृती, समीर राऊळ, खंडू भोसले, रवी नष्टे, मंजुनाथ गायकवाड, दशरथ बनसोडे, पुंडलिक बनसोडे, जावेद शेख, महेश बनसोडे, नितीन कसबे, पंकज जाधव, अविनाश गोडसे आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद कर्मचारी, विद्यापीठ कर्मचारी, जिल्हा परिषद शिक्षक, अनुदानित विना अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, करमाळा, बार्शी, पंढरपूर, माळशिरस, अक्कलकोट, मंगळवेढा, मोहोळ येथून मोठ्या प्रमाणात कर्मचारी या बैठकीस उपस्थित होते.